नाशिकमध्ये शिवसेनेत गटबाजीला उधाण आले. नाशिकमधल्या शिवसेनेच्या बैठकीला एका गटानं पाठ फिरवली. महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, विजय करंजकर गैरहजर राहिले. शिवसेनेत गटबाजी नसल्याचं राम रेपाळे यांनी यावेळी स्पष्टीकरण दिलं. नाशिकमध्ये महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत गटबाजीला उधाण आले. शिवसेना सचिव राम रेपाळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीला महानगर प्रमुख प्रवीण तिदमे आणि उपनेते विजय करंजकर गैरहजर राहिले. मात्र शिवसेनेत गटातटाचं राजकारण नसल्याचं नवनियुक्त राम रेपाळे यांनी स्पष्टीकरण दिलं.
काही विषय असतील तर ते बसून सॉल्व्ह होऊ शकतात. मला वाटतं हा पर्याय नाही आणि माझ्या दृष्टीने तरी शिवसेना हा पक्ष महत्वाचा आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब हे आमचं खऱ्या अर्थानं जे म्हणतो की आमचं ऊर्जास्थान आहे. त्यामुळे माझ्या लेवलला तरी असल्या गटबाजीला काही थारा नाही.